आजपासून dattajayanti उत्सवास प्रारंभ झाला. गुरुचरित्र पारायणास सुरुवात झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे सूर कानावर पडायला लागलेत. म्हणूनच आपण सुद्धा एक पारायण करणार आहोत, ते म्हणजे श्री दत्त महाराजांच्या 7 तीर्थक्षेत्रांचं. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत दत्त महाराजांच्या 7 तीर्थक्षेत्रांची माहिती. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि आज आपण जाणून घेणार आहोत श्री क्षेत्र पिठापूरबद्दल. pithapur हे दत्त महाराजांच्या पहिल्या अवताराचे म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे. या क्षेत्राची गोष्ट अशी आहे की pithapur गावी एक ब्राह्मण जोडपं वास्तव्यास होतं. ते नित्य अतिथी पूजा करत. एकदा ब्राह्मणाच्या घरी श्राद्ध असताना श्री दत्तात्रय अतिथी स्वरूपात आले. ब्राह्मण भोजन झालं नव्हतं तरीही ब्राह्मण स्त्रीने महाराजांना भिक्षा घातली. भगवान श्री दत्तात्रय म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे. त्यांनी तिला तिच्या मनातील इच्छा विचारली. ती म्हणाली की प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते वाचले नाहीत आणि वाचले ते अपंग आहेत. कर्तबगार पुत्राशिवाय जीवनाला काय अर्थ आहे? मला तुमच्यासारखा ज्ञानवंत आणि ईश्वर समान पुत्र व्हावा. हे ऐकून श्री दत्त महाराज प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल. तो तुमचे दारिद्र्य दूर करील. हे ऐकून ती ब्राह्मण स्त्री अति आनंदी झाली व तेवढ्यातच श्री दत्त महाराज अदृश्य झाले. तिचे पती घरी आल्यावर तिने सर्व हकीकत पतीला सांगितली. या प्रसंगानंतर ती ब्राह्मण स्त्री प्रसूती होऊन तिला पुत्ररत्न झाले. तेथील ज्योतिषाने त्या बालकाचे वर्णन ज्ञानी, तपस्वी, दीक्षाकर्ता गुरु असे केले. मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले आणि हेच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्त महाराजांचा पहिला अवतार, ज्यांनी 16 वर्ष आपल्या माता-पित्यांसोबत वास्तव्य केले आणि 16व्या वर्षी माता-पित्यांना श्री दत्त स्वरूपात दर्शन देऊन pithapur सोडले आणि तीर्थचरणास गेले. त्यामुळे pithapur हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. इथे महाराजांचे जन्मस्थान मंदिर आणि पादुका देखील आहेत. श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही कधी पिठापूरला गेला आहात का? तुम्हाला जायची इच्छा आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.